नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण आपल्या मोबाईलवरनं आपल्या पिकाची ई पीक पाहणी कशा पद्धतीने करू शकतो. ई पीक पाहणी केली तरच आपल्याला कोणताही जो काही पीक विमा असतो किंवा शासनाची जी काही आर्थिक मदत असते ती मिळत असते, त्याकरता ई पीक पाहणी करणं अतिशय गरजेचं असतं. ती आपण कशा पद्धतीने करायची ते या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे ई पीक पाहणी ॲप आहे ते आपल्या मोबाईलमध्ये जर नसेल तर ते आपल्याला डाउनलोड करावं लागेल. याकरता आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये येऊन ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. हे डाउनलोड करून आपण आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर इंटरफेस ओपन होईल. लोकेशन ॲक्सेस मागितलं जाईल तर लोकेशन ॲक्सेस आपल्याला हा द्यायचा आहे. त्यानंतर जे काही परमिशन मागेल त्या परमिशन आपल्याला या सर्व आपल्याला या ॲपच्या द्यायच्या आहेत. त्यानंतर पुढे स्क्रोल करायचं आहे अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला जो काही आपला महसूल विभाग आहे ते इथे महसूल विभाग निवडण्यासाठी आपल्याला सांगितलं जात आहे की महसूल विभाग निवडा. तो महसूल विभाग आपल्याला इथून निवडायचा आहे. तर मी माझा महसूल विभाग येथे जो आहे तो महसूल विभाग निवडलेला आहे. तर मित्रांनो, जी काही ई ई पीक पाहणी आहे त्याचे दिनांकसुद्धा आपल्याला इथे दिलेला आहे. तर खरीप करता जी ई पीक पाहणी आहे एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर रोजी हे शेतकरी स्तरावरतील राहणार आहे. म्हणजे शेतकरी चौदा सप्टेंबरपर्यंत एक ऑगस्टपासून चौदा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी आपल्या मोबाईलवरनं करू शकणार आहे. काही ग्रीन बाण आहे या ग्रीन बाणवरती आपल्याला इथे क्लिक करायचं. ग्रीन बाणवरती क्लिक केल्यानंतर शेतकरी लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे जो काही शेतकऱ्याचा मोबाईल नंबर असेल तो शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. संकेतांक पाठवा म्हणजे जो काही ओ टी पी आहे त्या मोबाईल नंबरवरती येईल तो मोबाईल नंबर टाकून आपल्याला इथे ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर आपल्याला स जे आहेत ओ टी पीने लॉग इन हे करून घ्यायचं आहे. आपण ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने ॲपचा इंटरफेस पुढे हा ओपन होत असतो. येथे जे काही खातेदाराचं नाव आहे हे खातेदाराचं नाव आपल्याला येथे निवडायचं आहे. आता ते खातेदाराचं नाव आपण इथे निवडूया. जर खातेदाराचे नाव येथे आले नाही तर नवीन खातेदार नोंदणी आपल्याला इथे करावी लागेल. तर नवीन खातेदार नोंदणी आपण इथे करायची आहे.
अशा पद्धतीने आता विभाग हा निवडल्यानुसार विभाग आलेला आहे. आपल्याला इथे आपला जिल्हा निवडायचा आहे, जो काही जिल्हा आपला असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपण जे आपलं गाव आहे ते गाव निवडण्याचा ऑप्शन आहे, तो गाव आपण इथून आपला निवडायचा आहे. गाव निवडल्यानंतर आता जो काही ग्रीन ॲरो दिसत आहे, हिरवा कलरचा ॲरो आपल्याला दाबायचा आहे. हा ॲरो दाबल्यानंतर आता येथे विचारलं जात आहे की आपण आपला गट नंबर जो आहे तो येथे शोधायचा आहे. तो पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक असा आपण शोधू शकतो. तर आपल्या जो काही आपल्याकडे माहिती उपलब्ध असेल त्यानुसार आपण ही जी माय नाव आहे ते शोधायचं आहे. मी गट नंबर टाकून ही माहिती शोधत आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर आता खाली खातेदार निवडाची यादी आलेली आहे, तर त्यातून जो काही योग्य खातेदार असतील तो खातेदार आपल्याला इथे निवडायचा आहे. खातेदार निवडल्यानंतर आता परत एकदा हा ग्रीन ॲरो आपल्याला दाबायचा आहे. ग्रीन ॲरो दाबल्यानंतर आता खातेदाराचं नाव येथे आलेलं आहे. खातेदाराचे नाव आपल्याला इथे दिसत आहे. जो काही खाते क्रमांक, गट क्रमांक आहे तो सुद्धा येथे आलेला आहे. तर आपली जी माहिती आली असेल तर आता आपण ग्रीन ॲरो दाबून पुढे करायचं आहे. आता इथे दाखवले तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीरित्या नोंदवला गेला आहे. म्हणजे आता हे ॲपमध्ये आपली जी काही माहिती आहे शेतकऱ्यांची ती इथे साठवली गेलेली आहे. तर ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर आता आता इथे जो सुरुवातीला आपण खातेदार निवडा पर्याय आला होता त्यानुसार आता इथे खातेदारांचं नाव आलेलं आहे, ते खातेदार निवडायचं आणि ग्रीन ॲरोवरती परत एकदा आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्या सर्व माहिती इथं आता आपल्याला भरायची आहे. तर जर आपल्यामध्ये काही पड जमीन असेल तर आपण हा इथे पर्याय पड जमिनीचा सिलेक्ट करायचा आणि जी काही पड जमीन म्हणजे जे ते आपण पीक केलेलं नाही आहे ती काही पोट खराबा वगैरे असेल तर ती जमीन आपण इथे निवडू शकता. ती जमीन टाकायची आणि ती माहिती सेव्ह केल्यानंतर इथे पड माहिती पहा, इथे ती माहिती अपडेट होईल आणि ही माहिती अपडेट झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आणि परत एकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला पिकाची माहिती जी भरायची आहे तर पिकाची माहिती करता पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पीक माहिती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता इथे सर्वात वरती शेतकऱ्याचं नाव हे आलेलं आहे. त्यानंतर तारीखसुद्धा आलेली आहे जी आजची तारीख आपल्याला दाखवत आहे. त्यानंतर आता आपल्याला खाते निवडा हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. खाते निवडल्यानंतर जे काही शेतकऱ्याचा खाते क्रमांक असेल सातबारा त्यानुसार तो अपडेट होईल. त्यानंतर भूमापन गट क्रमांक निवडायचा आहे, तोही आलेला असेल तो निवडायचा आहे. शेतकऱ्याच्या जमिनीचं एकूण क्षेत्र आपल्याला इथे दाखवलेलं आहे. पोटखराबा नाही आहे, पडजमीन दाखवली नाही म्हणून पोटखराबा दाखवत नाही आहे, अशा पद्धतीने आलेला आहे. आता इथे आपल्याला आपला जो काही हंगाम आहे तो हंगाम निवडायचा आहे. खरीप हंगामातील पीक आहे म्हणून आता खरीप हंगाम निवडायचा आहे.
आता जे काही आपल्या शेतात पीक असेल ते पीक आपल्याला इथे निवडायचं आहे. आपल्या शेतात एकच पीक आहे, बहुपीक आहे, पॉली हाऊस, शेडनेट तर काय, तर माझ्या शेतात एकच पीक आहे त्यामुळे मी एक पीक निवडत आहे. जर आपल्या शेतामध्ये एकपेक्षा जास्त पिकं असतील तर बहुपीक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. निर्बळ पिकाचा जो काही प्रकार आहे तो निवडायचा आहे. पीक इथे सिलेक्ट केलेलं आहे. आता पिकाचं नाव काय आहे तर ते जे काही आपल्या शेतामध्ये असेल ते विविध पर्याय आपल्याला दिसतात. आता माझ्या शेतामध्ये सध्या सोयाबीनचं पीक आहे तर म्हणून मी इथे सोयाबीन निवडलेलं आहे. आता हे विचारत आहे की क्षेत्र किती आहे, तर जर आपलं मिश्र पीक असेल तर त्यानुसार इथे सिलेक्ट करा किंवा एकच पीक असेल तर पूर्ण क्षेत्र हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर जलसिंचनाची साधने कोणकोणती आहेत तर ते पर्याय निवडण्याला सांगत आहेत, तो पर्याय आपण इथे निवडायचा आहे की आपण कशा पद्धतीने पाणी हे शेतीला देत असतो. तर विहीर असेल तर विहीर निवडा, विंधन विहीर म्हणजे बोरवेल असेल तर बोरवेल निवडा. अशा पद्धतीने विविध पर्याय आपल्याला दिसत आहेत. जो काही पर्याय आपल्याकडे असेल तो पर्याय इथे आपण नोंदवायचा आहे. त्यानंतर सिंचन पद्धती निवडा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य सिंचन प्रकार. तर प्रवाही सिंचन आहे तर प्रवाही सिंचन निवडलेलं आहे. लागवडीचा दिनांक आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथे आपल्याला लागवडीचा म्हणजेच आपल्या पिकातील पेरणीचा दिवस हा निवडायचा आहे. तर पेरणीचा दिनांक निवडल्यानंतर पुढे जा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपली माहिती आता इथे सेव्ह झालेली आहे. आता इथे येत आहे की आपल्या पिकाचं जे काही आहे ते आपल्याला छायाचित्र काढायचं आहे. दोन छायाचित्र आपल्याला इथे काढावी लागत असतात. आता येथे आपल्याला दाखवत आहेत की आपल्या जे काही मोबाईल घेऊन आपण जे आहे ते आपल्या किती अंतर आहे, तर आपल्याला फोटो काढण्यासाठी मित्रांनो शेतातच जावं लागत असतं, नाहीतर हे अशा पद्धतीने अंतर हे दाखवत असतं आणि हे अंतर कमीत कमी असावं पिकापासून किंवा गट नंबरपासून. तर पिकाच्या मध्यापासून दूर आहात आणि कृपया गट नंबरच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो आपल्याला इथे घ्यावा लागेल. आता इथे ठीक आहे पर्यायावरती आपण क्लिक करूया आणि जो काही पिकाचा फोटो असेल तो पिकाचा फोटो आपण इथे घ्यायचा आहे. आता मी व्हिडिओ बनवण्यासाठी हे केलेलं आहे त्याच्यामुळे सॅम्पल म्हणून तर मी आता या पिकाचा फोटो इथे अपलोड नाही करणार आहे, पण आपण अशा पद्धतीने पिकाचा फोटो अपलोड करू शकतो आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता छायाचित्र दोन जे आहेत ते सुद्धा सेम पद्धतीने इथे घ्यायचं आहे. पिकापासूनचं अंतर इथे ठीक करायचं, इथे क्लिक करायचं, ओके करायचं. त्यानंतर अशा पद्धतीने अक्षांश रेखांश सुद्धा आपले येणार आहेत पिकाचे.
जी पी एस अचूकता ही वीस मीटर पाहिजे आणि हे अक्षांश रेखांश आलेले आहे. आणि आता हा व्हिडिओ करता मी बनवत आहे, त्याच्यामुळं हे पिकाचं अंतर मी शेतात न जाता दुरून हा करतोय, त्याच्यामुळं हे अंतर जे आहे ते एवढं जास्त दाखवत आहे. तर आपण अशा पद्धतीने न करता आपल्या शेतात जायचं आहे, शेतात जाऊन हे दोन्ही फोटो काढायचे आहे आणि त्यानंतर हा जो काही ग्रीन पर्याय आहे या ग्रीन पर्यायावरती क्लिक करायचं, ओके करायचं आणि अशा पद्धतीने आता इथे सविस्तर माहिती ही आपली आलेली आहे. यामध्ये आपण इथे पाहू शकता तर इथे आपल्याला पिकाचा पीक पाहणीचा दिनांकसुद्धा आलेला आहे, खाते क्रमांक आलेला आहे, गट क्रमांक आलेला आहे, लागवड योग्य जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र आलेलं आहे, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र ते सुद्धा आलेलं आहे, पोट खराबा क्षेत्र आलेलं आहे, हंगाम कोणता आहे, खरीप आहेत, पिकाचा वर्ग निर्बळ पीक, पेरणीचा दिनांक सुद्धा आलेला आहे, सा जलसिंचनाचे साधन आलेलं आहे, सिंचनाचा प्रकार प्रवाही सिंचन, त्यानंतर पिकाचं नाव काय आहे ते आलेलं आहे आणि फोटोसुद्धा आपल्याला इथे आलेले आहेत. आता अशा पद्धतीने सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला सर्वात खाली विचारलं आहे की वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करत आहे, तर इथे ग्रीन पर्यायावरती क्लिक करायचं आणि पुढे जा पर्याय हा आपल्याला दाबायचा असतो. आता अशा पद्धतीने पिकाची माहिती ही आपली अपलोड झालेली आहे आणि ती सेव्हसुद्धा झालेली आहे. आता ही पिकाची माहिती कुठे जाऊन बघायची आपण, तर पीक माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करा. आता इथे जी काही माहिती आहे तुम्ही भरल्यानंतर ती अठ्ठेचाळीस तास ही जतन केली जाते आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला दुरुस्तीसुद्धा करता येत असते. जर काही चुकीची माहिती भरल्या गेली असेल तर आपण ती येथून अशा प्रकारे दुरुस्ती करू शकतात किंवा डिलीटसुद्धा करू शकतात. जर आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर येथे जो काही दुरुस्ती पर्याय आहे त्या दुरुस्ती पर्यायावरती क्लिक करायचं आणि जर आपण आपल्याला जर ही माहिती जर डिलीट करायची असेल तर नष्ट करा या पर्यायावरती सुद्धा क्लिक करून आपण आपले पिकाची माहिती डिलीट करू शकता. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की आपण आपल्या पिकाचा ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.